Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार का या चर्चांनी चांगला जोर राज्याच्या राजकारणात पकडला होता. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं या आशयाचे बॅनरसुद्धा राज्यात सर्वत्र पाहायला मिळत होते. राज यांनी त्यासाठी पुढाकार सुद्धा घेतला होता आणि उबाठानेही आम्ही टाळी द्यायला तयार आहोत असं सांगितलं होतं. त्यानंतर मात्र पुलाखालून बरंच पाणी वाहिलं. मात्र टाळी पहिल्यांदा कोण देणार याची वाट दोन्ही पक्ष पाहत होते आणि महाराष्ट्रसुद्धा. मात्र तसं काही झालं नाही. पण आता मात्र raj thackeray यांनी याबाबत वक्तव्य केलंय आणि ते वक्तव्य राज आणि उद्धव एकत्र येणार की नाही हे सांगायला पुरेसं आहे. आज आपण राज ठाकरेंच्या याच वक्तव्याबद्दल बोलणार आहोत. मात्र त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. साधारणपणे महिन्याभरापूर्वी manse अध्यक्ष raj thackeray आणि महेश मांजरेकर यांनी घेतलेल्या मुलाखतीत एक वक्तव्य केलं होतं. मराठीच्या मुद्द्यासमोर आमच्यातली भांडणं अत्यंत किरकोळ आहेत, त्यापेक्षा महाराष्ट्र खूप मोठा आहे असं raj thackeray म्हणाले होते. मग त्यावरून राज आणि उद्धव यांचं मनोमिलन होणार, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असं चित्र राज्यात तयार झालं होतं. नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंना raj thackeray यांना मातोश्रीवरती आमंत्रण द्या अशा प्रकारचे बॅनर्स लागले होते. सेना भवनाच्या बाहेर सुद्धा अशाच पद्धतीची बॅनरबाजी करण्यात आल्याचं आपल्याला आठवत असेल. मग पहले आप पहले आप करत कोण पुढे येणार याची वाट पाहिली गेली आणि त्यात वाट लागली. म्हणजे आता तरी उद्धव आपल्या भावाला बोलावतील, त्याच्याशी नीट बोलतील अशी अपेक्षा होती खरी. मात्र यावेळेसही उद्धव यांची उदासीनता पाहायला मिळाली. म्हणजे पक्षातले नगरसेवक राजीनामा देत आहेत, पक्ष अधोगतीला चाललाय, मुंबई हातनं जायची वेळ आली आहे, पण काहीही झालं तरी पुढाकार घ्यायचा नाही हे उद्धव नीती त्यांना बुडवते हे दिसतंय, पण करायचं काहीच नाही. भावाच्या बाबतीत तरी त्यांनी मोठा भाऊ या नात्याने उद्धव एक पाऊल पुढे टाकतील असं वाटलं होतं, मात्र त्या बाबतीत सुद्धा उद्धव यांनी निराशा केली. आता राज यांनी आपलं मौन सोडलंय. एका वाहिनीला याच प्रश्नाचं उत्तर देताना काय म्हणाले raj thackeray? Raj thackeray म्हणालेत की हा केवळ आघाडी किंवा युतीचा प्रश्न नव्हे. मी तेव्हा म्हटलं होतं की कुठलीही भांडणं वाद बाजूला ठेव, माझ्यासाठी त्या भांडणांपेक्षा महाराष्ट्र खूप मोठा आहे. महाराष्ट्राचं काय होतंय ते पाहणं जास्त महत्त्वाचं आहे. मी केलेल्या वक्तव्याचे वेगवेगळे आणि चुकीचे अर्थ काढण्यात आले आहेत असं raj thackeray म्हणालेत. पण राज यांनी एकत्र येणार की नाही याचं उत्तर दिल्याचं या मुलाखतीत पाहायला मिळत नाही. दोन भिन्न विचारसरणीचे पक्ष एकत्र येणं हे चित्र चांगलं नाही असं मात्र raj thackeray यांनी भाजप आणि अजित पवार राष्ट्रवादी यांच्या युतीबद्दल सांगितलं. raj thackeray अत्यंत अभ्यासू नेते आहेत. युती करणं किंवा नाही याबाबत आत्ताच ते विधान करणार नाहीत, कारण राज्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यात कोणाशी कुठे युती करायची हे राज यांना चांगलंच ठाऊक आहे. मात्र हुकमाचा एक्का वेळेवरती बाहेर काढायचा असतो असं सांगतात. raj thackeray टायमिंगच्या बाबतीत बादशाह आहेत हे अवघ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. राज आणि उद्धव यांच्यात समझोता होईल असं तुम्हाला वाटतं का? राज यांच्याशी युती करायला उद्धव पुढाकार घेतील का?
ठाकरे बंधू येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकत्र पाहायला मिळतील का? राज उद्धव यांच्या एकत्र येण्याने त्याचा परिणाम मतपेटीवरती होताना पाहायला मिळेल का? राज यांच्या मदतीने उद्धव मुंबई महापालिकेवरती पुन्हा एकदा भगवा फडकवण्यात यशस्वी होतील का? या साऱ्या प्रश्नांबाबत तुम्हाला काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.